बोलतो राठोड. ते मी काही डीपीडीसीतून सी एम साहेबांनी मला डीपी दिली होती, त्याच्यामध्ये तुमच्या उत्तरला मी चार डीपी दिली होती. त्याच्यामध्ये होनसळचा एक डीपी होता,
सेवालाल नगर,
सेवालाल नगरचा एक डीपी होता आणि रानमसल्याचा डीपी होता, कळमनचा एक डीपी होता.
रान मसले
का तुमचे लोक डीपी, आम्ही डीपीडीसीतनं पैसे देऊन बी काम कसं काय करत नाही तुम्ही?
कोणी कोणी सांगितलं साहेब?
अहो मी डीपीडीसीतनं पैसे दिले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पालकमंत्र्याला बोलवून मी त्या प्रामा बी दिलेले आहेत.
नाही नाही नाही, आचारसंहितेमध्ये कोणाचीच ऑर्डर नाही दिली ना.
अहो मी प्रामा दिली हो राठोड साहेब, मी आमदार नसताना दिली मुख्यमंत्र्यांकडून, आता तर मी आमदार झालोय.
हे आताच नाही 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 तसं नाही आहे ते. हे आचारसंहितेमध्ये कोणाचीच ऑर्डर नाही काढलीत ना आपण.
अहो
हे हा, हे आता सुरू आता सुरू झाले, आता ऑर्डर दिले आहे सगळे.
उद्या मी भेटायला मला पाठवा
अहो याच्या अगोदरच्या ही जी कालची डीपीडीसी झाली का, त्याच्या अगोदरच्या डीपीडीसी मधून चार डीपी दिलेत उत्तरला मी.
नाही मग
माझ्याकडे प्रामा आहे. ऐका ऐका राठोड, तुम्ही एक ऐका,
मी मी आल मी आलतो मला बोल.
परमा आहे की
तुम्ही उद्या किती वाजता येताय माझ्याकडे?
हा, उद्या तर ट्रेनिंग आहे सर, दुपारून येईल मी,
बरं, मी आमदार झाल्यावर तुमचं काम आहे ना भेटायला यायचं?
हो, मग ते परवा येणार, मी घेतली होती अपॉइंटमेंट सर.
हा
ते हा, तुम्हाला भरपूर आहे, तुम्ही ते याच्यातच वेळ गेला.
ऐका, मोहोळचे आणि उत्तरचे बरेचसे इश्यू आहेत, ऐका, त्याच्यावर मला तुमच्या आणि पेनूरचे तुम्ही फटदिशी माझ्याबरोबर बसा, हा, नाही तर मला सरकारवर बसायची पाळी आणू नका.
ते यश हा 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 हा, उद्या आहे का तुम्ही?
हा, मी उद्या आहे, उद्या रात्री मी निघणार आहे आपले.
हा, बर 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 बर.
हा हा तर माझ्याबरोबर बसा, मला शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न आहेत ते तुम्हाला सांगायचे.
बर बर बर.
हा हा तर उद्या उद्या तुम्ही तुमचं कितीला ट्रेनिंग आहे?
हा हा, ट्रेनिंग आमचं तीन वाजेपर्यंत आहे, मी तीनला
हा, तीनचं ट्रेनिंग झालं की मला फोन करा आणि उद्याच्याला बसून ते काही विषय आपल्याला संपवायचे. शेतकरी एकदम त्रस्त झालेला आहे, लक्षात ठेवा.
जुने जुने कुठले कुठलेच पेंडिंग नाही आहे.
आणि असून लाईट आहे.
मी मी राठोड साहेब एक लक्षात ठेवा, मला खोटं बोलायची सवय नाही.
हे आता जे
माझं आडनाव खरे आहे, ऐका, माझं आडनाव खरे आहे, मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे.
बरोबर.
मी सांगतो ना, डीपी कालच्या डीपीडीसीच्या अगोदर मंजूर केलेले डीपी ते मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी डीपी दिले होते.
हा हा हाय साहेब.
हा, ओके ओके ओके.
आणि ते डीपीचं ऐका, ते डीपीच्या प्रामा तुमच्या हातात देतो उद्या मी, तारीख वाईज.
ठीक आहे ठीक आहे.
तुमची लोक काम करत नाहीत, शेतकरी असाही मरायला लागलाय तसाही मरायला लागलाय, मग आपण मारायचं ठरवलं का?
बरं, ठीक आहे सर.
सरकार देतं तरी तुम्ही काम करायला तयार नाही.
हा हा, नाही, बघू ना आपण.
तुम्ही उद्या ट्रेनिंग झालं ना, तुम्ही ट्रेनिंग झालं की मला फोन करा.
हा हा. हो हो.
हा, ते विषय मला उद्या संपवायचे शेतकऱ्यांचे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
म- म्हशी मेलेले एक प्रकरण आहे बघा.
त्याला सांग, त्याला बोलवलं की उद्या.